परिषद घ्यायचं कारण आणि तुम्हाला मेसेज दिले, तुम्ही या ठिकाणी सर्वजण आलात. तुमच्या विनंतीला मान दिल्याबद्दल सर्व पत्रकारांचं मी या ठिकाणी शिवसेनेच्या वतीनं आभार मानतो. आज धर्मवीर दिघे साहेबांच्या जयंतीच्या निमित्त सर्वांना शुभेच्छा. आज पत्रकार परिषद बोलवायचं कारण एवढंच होतं की बीड जिल्हा शिवसेनेच्या वतीनं बीडमधील युवक युवतीसाठी 1 सप्टेंबरला रोजी सकाळी 10 ते 6 वाजेपर्यंत मा वैष्णो पॅलेस बीड येथे भव्य नोकरी भरती मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. त्यामध्ये सदर मेळाव्यास महाराष्ट्रातील 50पेक्षा अधिक राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय नामांकित कंपन्यांचा सहभाग असणार आहे. त्यामध्ये शिक्षण 8वी ते उच्च शिक्षण आणि लाभार्थी पात्रता 18 ते 30 वयोगटापर्यंत असेल. मेळाव्यास उपस्थित प्रत्येक उमेदवार 100% नोकरीची संधी प्राप्त होणार आहे. निवड झालेल्या उमेदवारांना तात्काळ नियुक्तीपत्र देण्यात येणार आहे. विविध नामांकित कंपन्या ऑन the job training रोजगार संधी उपलब्ध करून दिली जाणार आहे. मेळाव्यास उपस्थित राहणाऱ्या प्रत्येक उमेदवाराकडे नोंदणी अर्ज आणि बायोडाटा असणे आवश्यक आहे. बीडमधील तरुण वर्गाने नोकरी भरती मेळाव्यास प्राधान्य उपस्थित राहून नोकरी मेळाव्यास लाभ घ्यावा असे शिवसेना जिल्हाप्रमुख या नात्याने मी आवाहन करत आहे. दुसरा विषय आहे की बदलापूरमधील एका नामांकित शाळेत अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार झाल्याची घटना तुम्हाला आम्हा सर्वांना महाराष्ट्राला या हिंदुस्थानाला माहिती आहे. मग त्यासाठी एक बाळासाहेबाचा शिवसैनिक म्हणून आपण बीड जिल्ह्यातली दक्षता आपण घेतली पाहिजे, म्हणून आम्ही शिवसेनेच्या वतीनं प्रत्येक शाळेला पत्र देतोय. ते त्याची कॉपी तुम्हाला देतो, त्यातल्या थोड्याशा काही अटी आहेत त्या बी मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. शाळा आणि परिसरात CCTV कॅमेरे बसवणे बंधनकारक आहे. सुरक्षा रक्षक, साफसफाई मदतनीस, स्कूल बसेस चालक इत्यादी व्यक्तींची शाळा व्यवस्थापनाकडून चारित्र्य पडताळणी अहवाल पोलीस यंत्रणेकडून प्राप्त करून घेणे आवश्यक आहे. शाळेची वाहतूक व्यवस्था बस, रिक्षा, व्हॅन इत्यादी शाळेच्या ओळखीचे आणि नियमाचे पालन करणारे असावे असे वाहतूक व्यवस्थापकासोबत शाळा व्यवस्थापकांनी मासिक बैठक घेणे आवश्यक आहे.
असे अनेक मुद्दे आपण या ठिकाणी टाकलेले आहेत. त्यामध्ये शाळा सुटल्यानंतर मुलींना घरी घेऊन जाणाऱ्या पालकांच्या नावाचा अहवाल नेहमी नेहमी यामध्ये शाळेकडे असणे गरजेचे आहे. शाळेत मुलीसाठी स्वतंत्र आणि सुरक्षित बाथरूम असावे व लहान मुलींना बाथरूमसाठी घेऊन जाण्याकरिता महिला कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात यावी. मुलींना गुड टच व बॅड टच या शिक्षण प्राधान्य देण्यात यावे. शालेय विद्यार्थ्यांसोबत अनुचित प्रकार घडल्यास शाळा व्यवस्थापकाने तो दंडवता शिवसेना मध्यवर्ती कार्यालय, जालना रोड, बीड येथे संपर्क साधावा. तिसरा विषय होता, आता लाडकी बहीण आहे त्याविषयी आणि महायुतीच्या माध्यमातून एकनाथ शिंदे साहेब यांनी अनेक योजना या ठिकाणी राबवल्या, त्याचे पुस्तकसुद्धा आपल्याला त्या ठिकाणी दिलेले आहे. म्हणून या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना माध्यमातून महिलांना वर्षातून 3 सिलेंडर मोफत देण्याचा निर्णय घेतला आहे. बचत गटातील महिलांना खेळते भांडवल 15,000 वरून वाढून 30,000 करण्यात आलेले आहे. मुलीचे उच्च शिक्षणापर्यंत शिक्षण मोफत देण्यास निर्णय घेतलेला आहे. 10,000 महिलांना पिंक रिक्षाचे वाटप करण्याचा निर्णय घेतला आहे. महिला मोफत प्रवास 50% मोफत ST प्रवास यापूर्वी दिलेल्या आहेत. म्हणून अशा अनेक योजना या ठिकाणी मुख्यमंत्री साहेबांच्या आणि महायुतीच्या माध्यमातून झालेल्या आहेत. त्यामध्ये बळीराजा उन्नतीसाठी लाडका शेतकरी योजना घोषणा करण्यात आलेली आहे. अजून अनेक योजना जे आपल्याला त्या ठिकाणी ह्याच्यापेक्षा जास्त योजना आहेत त्या आपल्या पुस्तकामध्ये आपल्याला दिलेल्या आहेत. म्हणून आज मुख्यमंत्री शिंदेसाहेब असतील, आमचे महायुती सर्व नेते असतील, उपमुख्यमंत्री असतील, आज महायुतीच्या माध्यमातून सर्वसामान्य कुटुंबाला या ठिकाणी आधार द्यायचं काम महायुतीच्या माध्यमातून होत आहे. म्हणून मुख्यमंत्र्यांचं आम्ही जे काम बघतोय आपण सगळे सर्वजण, त्याच माध्यमातून आम्ही शिवसेनेच्या वतीनं तळागाळापर्यंत या योजना पोहोचवायचं काम आम्ही या ठिकाणी करतोय. आता लाडकी बहीणची योजना इतकी महाराष्ट्रामध्ये जोरात चालू आहे, तर आम्ही घरापर्यंत त्या ठिकाणी जाऊन पोहोचतोय. प्रत्येक कार्यक्रम आम्ही त्या ठिकाणी आयोजित करतोय. ज्या महिला राहिल्या त्या महिलांना सुद्धा आम्ही आवाहन करतोय, काही अडचणी आल्या तर आमच्या शिवसेना मध्यवर्ती कार्यालयाला या ठिकाणी सांगा. योजना झाल्यापासून आपण नोंदणीसुद्धा आपल्या कार्यालयामध्ये या ठिकाणी केलेली चालू.
म्हणून ज्या अडचणी महिलांना येतात ते मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की सर्व महाराष्ट्रातल्या जिल्हाप्रमुख असतील, लोकप्रतिनिधी असतील, ते आपण तळागाळापर्यंत ही योजना पोहोचावी आणि काही अडचणी महिलांना त्या ठिकाणी येत असतात म्हणून त्या सोडायचं काम शिवसेनेच्या माध्यमातून करावं असं आम्हाला आदेश जे आमचे पक्षनेते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी दिलेले, म्हणून त्या माध्यमातून आम्ही आज तुमच्यासमोर या ठिकाणी आलो. आणि युवक युवती आता जे आपले नोकर भरती आहे 1 तारखेला, त्यामध्ये मुला मुलींना आपल्या बीड जिल्हा शिवसेनेच्या वतीनं कुठेतरी आधार द्यायचं काम आम्ही करायचा प्रयत्न या ठिकाणी करतोय. त्याबद्दल तुम्ही आम्हाला सहकार्य करतालच अशी अपेक्षा ठेवून या ठिकाणी मी थांबतो. आपण काय विचारायचं असेल महायुतीच्या माध्यमातून पुस्तक तयार केलेलं आहे. हे शिवसेनेच्या वतीनं हे पुस्तक जे आलेलं आहे,
शिवसेनेच्या वतीने जर केलेले असेल तर त्यामधून
मुख्यमंत्री हे महायुती आहे आणि आता तुम्ही बघताय तिघंही महाराष्ट्रात बरोबर फिरतायत, बरोबर कार्यक्रम घेतायत.
सोबत फिरतायत. त्याच्यात आपण जी पुस्तिका दिली त्यामध्ये फक्त एखादाच फोटो आहे.
आता हे पुस्तिका जी आलेली आहे ती वरूनच आम्हाला त्या ठिकाणी आलेली आहे. आता ह्याचं उत्तर तर समजा मी नाही देऊ शकत, पण महायुतीमध्ये तुम्ही म्हणता तुम्हाला जी शंका आहे ती तसं काही आमच्या महायुतीमध्ये नाही. तिने एक पुस्तकात शंका आहे ती आता वरून पुस्तक जे आले तेच आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतोय.
आम्हाला शंका नाही, ह्या पुस्तकात शंका आहे.
आता नक्कीच ही दुरुस्ती काय असेल ते आम्ही साहेबांपर्यंत पोहोचू की असे असे विषय आपल्यासमोर आले तर यामध्ये असा विषय आहे, पण महायुतीमध्ये कुठलाही बिघाड नाही आहे. सगळे एकत्र एक जीवानी काम या ठिकाणी करतायत. येणाऱ्या विधानसभा असतील, येणारे स्थानिक स्वराज्य असेल, ते ताकदीने आम्ही त्या ठिकाणी सर्वजण लढणार आहे. तुम्ही आता जे पत्रकारांबद्दल विषय मांडला, मुलामुलीचा विषय, आता मुलामुलीला जे महाराष्ट्र शासनाच्या वतीनं जे शिक्षणाच्या सवलती आहेत त्या तुम्हाला आम्हाला सगळ्याला सारख्या, पत्रकाचे मुलं वेगळे, आमचे वेगळे किंवा महाराष्ट्रातले वेगळे, ते काही होणार नाही. कारण सगळ्याला ज्या सवलती त्या सवलती त्या ठिकाणी प्रत्येकाच्या मुलाला त्या ठिकाणी भेदभाव करून जमणार नाही. म्हणून ज्या तुम्हाला जी सवलत आहे तीच जनतेच्या मुलांना बी सवलत आहे, नेत्यांच्या बी मुलांना सवलत आहे, ती सवलत आपण त्या ठिकाणी मिळत. बाकीचे जे विषय तुम्ही जे बोलले तर एक बीड जिल्ह्याच्या वतीनं, पत्रकाराच्या वतीनं मला जे तुम्ही मुद्दे देताल त्याचं मी एक निवेदन तयार करून, एक पत्र तयार करून शिंदे साहेबाच्या नावाने मी तयार करत आणि ते त्यांच्यासमोर हवेल. वाटलं तर आपल्यातले 5-6 जणांना आपण जाऊन तिथं चर्चा करू आणि तो विषय त्या ठिकाणी आपण मांडू. आणि आपल्याला काय आपल्या बीड जिल्ह्याच्या वतीनं तुमचं झालं म्हणजे महाराष्ट्रातल्या सगळ्याच त्या ठिकाणी होणार आहे. मग असे काही विषय असतील महत्त्वाचे तर त्यातले नक्कीच शिंदे साहेबावर मला तितका भरोसा आहे, ते तळागाळातून त्या पदापर्यंत पोहोचलेले, म्हणून आपण जे प्रश्न मांडतो त्यातले काही ना काही हिताचे प्रश्न आपल्याला ते सोडवल्याशिवाय राहणार नाही, एवढा आत्मविश्वास मला या ठिकाणी आहे.
दादा,
6पासून जिल्हा प्रमुख म्हणून या ठिकाणी काम करतो.
मी आजपर्यंत कुठलाही कार्यक्रम माझ्या स्वार्थासाठी किंवा नाटक करण्यासाठी कधी केलेला नाही. आणि जे नाटक करतायत, जे दिखावापणा करतायत, ते सगळे तुमच्या समोर आहे आणि ते उघडं आहे सगळं. त्यामुळं हा मेळावा मला 2 महिन्यापूर्वी घ्यायचा होता, पण थोडी आमची चर्चा झाल्यानंतर माझ्या आधी 2 झाले, त्यामुळं मला थोडा लेट झाला. म्हणून मी जे बी कार्यक्रम घेतो, घेतला तर चांगलाच घेतो, त्याचा फायदा समाजासाठी होईल तेच मी माझं हित बघतो. कारण की हे शासकीय काही नोकऱ्या नाही आहेत, हे सगळ्या कंपन्या आहेत ज्या बाहेरून येणार आहेत. त्यामुळे ह्याला आचारसंहितेचा विषय येत नाही, काही येत. त्यामुळे ह्याच्यात किमान 15 ते 18 हजार, 35 हजारापर्यंत पगार या ठिकाणी प्रत्येक मुलाला त्या ठिकाणी राहणार त्याच्या शिक्षणाप्रमाणे. म्हणून ह्यातून कमीत कमी आमची इच्छा आहे की येणाऱ्या 1 तारखेला कमीत कमी आपल्या बीड जिल्ह्यातल्या 1000 युवक त्या ठिकाणी नोकरीला लागतील अशी अपेक्षा आम्ही ठेवलेली आणि तेवढं टार्गेटसुद्धा आहे. आणि मुलांना इथं पत्र दिल्यानंतर आम्ही त्यांना मोकळं तसं सोडणार नाही. आम्ही 1 वर्ष पूर्ण पाठपुरावा त्यांचा आम्ही करणार आहे. ती जे आम्ही प्रोग्राम आयोजित केला आहे, जे रोजगार मेळाव्याच्या माध्यमातून जी टीम आहे त्या टीमला आम्ही जिम्मेदारी दिलेली आहे की 1 वर्ष आमच्या जे मुलं लागतील त्यांच्या ज्या अडीअडचणी येतील ते तुम्ही सोडवायचे आणि 1 वर्षाची गॅरंटी घेतल्याप्रमाणे त्यांना आपण त्या ठिकाणी बोललेलो आहे. म्हणून या ठिकाणी त्या अडचणी राजकारणासाठी किंवा विधानसभा आली म्हणून नाही, या अशा अनेक वर्षानुवर्षे मी कार्यक्रम घेतो. कन्यादान योजना असेल, शेतकऱ्याला मदत असेल, किराणा वाटप असेल, मग त्यावेळेस इलेक्शन थोडीच होतं, हे कंटिन्यू चालूच आहे माझं, एक ना एक कार्यक्रम चालूच आहे. म्हणून या ठिकाणी स्वार्थ न ठेवता या ठिकाणी आपलं काहीतरी देणं लागतं या बीड जिल्ह्याला. अनेक वर्षापासून आपण शिवसेनेत काम करतोय आणि 80% समाजकारण आणि 20% राजकारण हे पहिल्यापासून ध्येय बाळासाहेबांचं आम्हाला त्या ठिकाणी आहे, त्या माध्यमातून काम करतो. पण मी जे बी कार्यक्रम घेईल ते नक्कीच तुम्ही बी आणि जनता बी हे ढोंगी कार्यक्रम आहे असं कधी मला जाणवलं नाही आणि वाटत बी नाही.
महायुतीमध्ये फक्त
स्वरोजगार मेळावा होता तो.
त्याच्यात वाहनसाठी कर्ज देत होते. हा रोजगार मेळावा आहे, नोकरीचा आहे.
नाही असलं तरी शेवटी तुमचा उद्देश दोघांचा एकच आहे ना.
तो स्वयंरोजगार मेळावा होता.
महायुतीमध्ये आम्ही जरी असलो तर संघटना बांधणी असेल, कार्यक्रम असतील, प्रत्येक पक्षाने आपले आपले कार्यक्रम त्या ठिकाणी घेत असतात. आता महायुती असो का आघाडी असो, प्रत्येकाचे अधिकार असतात. युतीचा विषय म्हणजे ज्या दिवशी इलेक्शनचे विषय येतील, ज्या जागा वाटप असेल, इलेक्शन लढलं असेल, लढताना एकत्र येऊन लढणं, पण ज्यावेळेस संघटनेचं पक्षाचं काम करताना आपल्या आपल्या संघटना पक्ष वाढवायचं काम आपण त्या पद्धतीने करत असतो. त्या पद्धतीने त्यांनी त्यांच्या पक्षाच्या वतीने ठेवलं, मी माझ्या पक्षाच्या वतीने या ठिकाणी कार्यक्रम ठेवतोय. कारण पक्ष संघटना हे आपल्या आपल्या पद्धती. आता शिवसेनेची शाखा योगेश क्षीरसागरच्या हाताने कशी होईल?
मग ती संघटना बांधणी जे आहे की जे पक्षाचे कार्यक्रम आहेत ते आम्ही आमच्या पद्धतीने त्या ठिकाणी करतोय.
दादा,
शिवसेनेच्या मतदारसंघावर राष्ट्रवादी दावा करत आहे, शिवसेना नाही करत. 90 पासून हे शिवसेनेचा मतदारसंघ आहे. 90-95ला आमदार होते, पुन्हा 3 वेळेस या ठिकाणी शिवसेनेचा आमदार होता, 2 वेळेस थोड्या मताने या ठिकाणी सीट गेलेले आहे. म्हणजे वारंवार शिवसेनेचं जाळं या मतदारसंघात आहे, म्हणून शिवसेनेच्या ह्याच्यावर अतिक्रमण आहे, शिवसेनेचं राष्ट्रवादीवर नाही आहे. म्हणून या ठिकाणी युतीमध्ये आम्ही आमच्या पद्धतीने जागा मागतोय. शेवटी वरचे नेते बसून ठरवणार आहेत जागेबद्दल. आज बीड जिल्ह्यातल्या 6 जागेपैकी कोणाला किती द्यायच्यात, कोणाला किती घ्यायच्यात हे आता येणाऱ्या काळामध्ये ठरवणारच आहे. पण बीडची जागा शिवसेनेला आहे, शिवसेनेलाच राहणार आणि शिवसेनेमध्ये मीच लढणार.
अजित पवारांनी
म्हटलं की आता महाराष्ट्र शासनाच्या वतीने जे कार्यक्रम त्यांचे चालू आहेत कार्यक्रम आहेत, तर ते आपल्या आपल्या पद्धतीनं त्या ठिकाणी पक्षाच्या वतीनं आपले आपले जे कार्यक्रम आहेत, आता शिंदे साहेब काही कार्यक्रम घेत आहेत, फडणवीस साहेब काही कार्यक्रम घेत आहेत, अजितदादा काही कार्यक्रम घेत आहेत. तर एकाच जागेवर 3-3 जणांनी जायचं तर ते तेवढा वेळ आता कमी असल्यामुळं प्रत्येक ठिकाणी पोहोचायचं, प्रत्येक जिल्ह्यात पोहोचायचं आहे, म्हणून आपल्या आपल्या पद्धतीनं त्या ठिकाणी ते चर्चा करून हे कार्यक्रम आयोजित केले आहेत. त्यामुळे आपण कुठलीही शंका घ्यायचं कारण नाही.
मग त्या यात्रेत.
महायुती म्हणून करणार, काहीच अडचण नाही.
दादा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही आता रोजगार मेळावा घेताय, मात्र बीड जिल्ह्याच्या MIDC साठी आपण काही प्रयत्न करणार आहेत का? कारण काय आहे, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे
आता ज्यावेळेस 2.5 वर्षापूर्वी की त्यावेळेस आपल्या MIDCचा विषय आम्ही त्या ठिकाणी मांडला होता. त्यावेळेस आपल्याला 2000 एकर जमीनची मागणी त्यांनी आपल्याला त्या ठिकाणी होती, पण ते एका जागेवर मागणी होती त्यांची, ती सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी जमीन एकत्र भेटल्यामुळे तो कार्यक्रम थांबला गेला. आता MIDCचे मी काल सगळे जे आहेत त्या ठिकाणी त्या लोकांना सगळ्याला बोलवलं होतं. ते आता 2-3 दिवसात ते निवेदन घेऊन सुद्धा आम्ही सामंत साहेबाकडे जाणार आहे. आणि बीडसाठी मी अनेक जणांना MIDCमध्ये सांगितलं की आणि कोणाला इच्छा असेल आपल्याला काय काय करायचे असेल तर ते माझ्यापर्यंत आणा, आपण साहेबाकडे जाऊ.
आता
आणि MIDCचं काम तुम्ही आता महाराष्ट्रात बघता, सावंत साहेब आल्यापासून अनेक पैसे द्यायचं काम, संभाजीनगरची MIDC बघा, आपण जोपर्यंत मागणी करत नाही तोपर्यंत आपल्याला ते भेटणार नाही. आणि तिथंच
नाही, माझा मुद्दा असा आहे की आता माजलगावची जी पंचतारांकित MIDC आहे त्या ठिकाणी जे उद्योग उभा राहतात त्यांना तिथले जे कर्मचारी असतील शासनाचे ते मात्र मदत करत नाहीत. अनेक उद्योग त्या ठिकाणी आज धुळकात पडले.
नाही.
त्याच्यानंतर पाटोदा आहे, आष्टी आहे, ह्या भागातल्या MIDC साठी आपण प्रयत्न करणार.
आता ज्या ठिकाणी अडचणी आहेत त्या अडचणी आमच्यापर्यंत आल्या तर नक्कीच आम्ही साहेबांपर्यंत ते पोचून सोडू शकतो. पण ते MIDCच्या काही अडचणी आमच्यापर्यंत आल्याच नाही समजा, तर ते आम्हाला तरी कसं माहीत होईल तिथं अशी अडचण आहे म्हणून. आणि MIDCचे काही विषय असतील तर नक्कीच ते आपले चांगल्या सामंत साहेब इतकं चांगलं MIDCच्या माध्यमातून काम आहे. तुम्ही त्यांचा पुस्तक बघा किंवा त्यांनी काम केलेली माहिती घ्या, तुम्ही बघा त्यांनी किती चांगल्या पद्धतीनं MIDCचं नियोजन त्या ठिकाणी केलं आहे. त्या काही ठिकाणी न होणाऱ्या गोष्टी त्या शासनाचे नियम बदलून त्या ठिकाणी संभाजीनगरला केल्या. त्यावेळेस त्या बैठकीला मी होते म्हणून मला माहिती. म्हणून आपल्या इथून मागणी जोपर्यंत जात नाही, आपल्या इथं आपल्याला हे असं करायचं तोपर्यंत जात नाही, ते सुद्धा काय करणार, आपण मागणी केल्यानंतरच करावं लागेल. मी अनेक जणांना त्या ठिकाणी आव्हान केलं की तुमचे काही विषय असतील MIDCचे, काही आपल्याला उद्योग करायचे असतील तर ते माझ्यापर्यंत आणा, आपण साहेबाला जाऊन कन्व्हिन्स करून आपण बीडमध्ये रोजगार मेळावा घेण्याची गरज पडू नये, असं या पद्धतीनं जर काही गोष्टी घडल्या तर नक्कीच आपले पोरं या ठिकाणी कामाला लागतील. काय ते बैठकीचा विषय पालकमंत्री सांगू शकतील का होत नाही, निधी आहे का नाही, कारण मी तर त्या सदस्य बी नाही ना आज.
तुम्ही एक महायुतीचे जिल्हा प्रमुख, तुमचे सहकारी आहेत ना, सत्ताधारी आहात, युती आहात,
नाही, आपण सत्ताधारी पक्षातल्या एका पक्षाचे जिल्हा प्रमुख आहात. नियोजनचं जे सगळं खंडोबा व्हायला लागलाय त्याच्याकडे कसं बघताय?
नाही नाही, जे चाललंय ते तर तुम्ही आम्ही सगळेजण बघतोय, पण हे जो उत्तर चांगल्यापैकी पालकमंत्री देऊ शकतील ना.
तुम्ही सांगा ना.
तुम्ही समाधानी आहेत का या सगळ्या प्रकारावर?
समाधानीचा विषय नाही आहे. जे पक्षाला जे जे ठरलेल्याप्रमाणे जे पालकमंत्री ज्या जिल्ह्यामध्ये आहेत त्या जिल्ह्याचा 60% हिस्सा आहे, बाकी शिवसेना असेल भाजप असेल यांना 20-20%. त्यामध्ये आम्ही महायुतीमध्ये जे फॉर्म्युला ठरला आहे त्यामध्ये जे आजचं चाललं आहे त्यामध्ये आम्ही समाधानी नाही. माझ्याकडे जवळजवळ त्यांच्या बँकेमध्ये कोणाचे 50,000 असतील, कोणाचे लाख असतील, कोणाचे 2 लाख असतील, कोणाचे 4 लाख असतील, असे अनेक लोक या ठिकाणी माझ्याकडे त्या बँकेच्या माध्यमातून आलेले. पण सगळ्यात महत्त्वाची अडचण ते आता जेलमध्ये असल्यामुळं आता ते जे पैसे देण्याचे आता जसं कोर्टाने ऑर्डर केली किंवा त्यांची मालमत्ता हे जप्त करून त्याचा लिलाव पद्धतीनं होईल, जे काही पैसे येतील ज्यावेळेस ते पैसा वाटायची सुरुवात होईल त्यावेळेस नक्कीच आपण जे येणाऱ्या सर्वसामान्य कुटुंब आहेत आधी तर त्यांना द्यायचं काम शिवसेनेच्या माध्यमातून करू. नाही अडचणी काय आल्या तर आम्ही आंदोलनसुद्धा त्या ठिकाणी आम्ही अनेक वेळेस त्यांना
तुम्ही आतापर्यंत एकदा काय आवाज उठवला नाही, कुठं सत्ताधारी म्हणून गप्प का?
आम्ही त्या ठिकाणी भेटलो. सत्ताधारीचा आणि बँकेचा संबंधच काय, शासनाच्या थोड्याच बँक आहेत त्या.
आपण ते भाजपचे कार्यकर्ते आहेत ते सुरेश कुटे हे भाजपचे कार्यकर्ते आहेत, तुमच्या महायुतीतले असल्यामुळे दुर्लक्ष करताय.
भाजपचे कार्यकर्ते तर ते आत्ता प्रवेश झाल्यानंतर झालेत
पण काल झाला काय ना आज झाला काय, शेवटी कार्यकर्ते झाले ना.
त्याचा पक्ष लेबल नाही.
आहेत, पण तो विषय असा आहे ते भाजपचे कार्यकर्ते असो किंवा पक्षात असो त्यांचा बँकेचा आणि सरकारचा आणि पक्षाचा संबंध कुठे येतो? त्या ठिकाणी पक्षात आल्यावर बँक टाकली का आधीच टाकलेली, त्यांच्या अनेक शाखा आहेत या महाराष्ट्रामध्ये. त्यांच्या ज्या गोष्टी ज्या झाल्यात, जे पैसे आपल्या लोकांना मिळले पाहिजेत त्या पद्धतीने आम्ही अनेक वेळेस निवेदन दिले, त्यांच्याशी चर्चा केली होती, काही दिवसात पैसे येतील म्हणून त्यांनी मुदत दिली, त्यावेळेस आपण थांबलो. अनेक वेळेस त्यांना बी आम्ही मदत करायचा प्रयत्न केला की लोकांचे पैसे यांना मदत झाली म्हणजे लोकांचे बी पैसे आपल्याला या ठिकाणी मिळतील असे बी प्रयत्न करून बघितले, पण यश त्या ठिकाणी आलं नाही. पण आता जे आदेश निघले त्यांचे जप्तीचे आणि लिलाव पद्धतीचे, त्यामधून लोकांचे पैसे सगळे त्या ठिकाणी मिळतील अशी अपेक्षा तर आम्हाला आहेच.
लोकांचे
कंपन्या आपण बोलवल्या, तुम्ही उद्या 5,000 आले तरी तिथं 5,000 लोकांना बी भेटू शकतात, म्हणजे इतकी त्यांची मागणी आहे कंपन्याची. म्हणून आपण त्या ठिकाणी जेवढे जास्त येतील तेवढी संधी त्या ठिकाणी मिळणार आहे.
आता त्या 50 कोणत्या कंपनीत नामांकित?
ते तुम्हाला देतो मी, लिस्ट देतो तुम्हाला.
नाही, सरकारचा आणि कुठे ग्रुपच्या ज्ञानराधाचा संबंध नाही असं तुम्ही म्हणता, तर सरकारने
सरकारचं नाही, पक्षाचं. आता कसं म्हणता येईल, त्यांनीच केलं म्हणून. आता त्यांनी आपल्या सर्वसामान्य लोकांनी पैसे तिथं डिपॉझिट केले, त्या ठिकाणी बँकेत 1 कोटीतून 50% आपण कर्ज वाटप केलं, तर त्याचा मेळ तर जमला पाहिजे ना. पण त्या बँकेत मेळ न जमल्यामुळं ती परिस्थिती झाली. आता त्यांचे आपण तुम्ही बघितलं सगळ्यांनी की बँकेची प्रॉपर्टी जे दाखवले गेली ते 20 ते 22 कोटी हजारपर्यंत दाखवले गेले. पण नॅचरल आपण जर त्याचा अभ्यास करून बघितला तर ते एक 10-9च्या पुढे त्या ठिकाणी जात नाही. पण सगळं देणं मला वाटतं 4-4.5 हजार कोटीचं त्या ठिकाणी आहे. तर ते प्रॉपर्टी विकल्यानंतर, लिलाव झाल्यानंतर नक्की सगळ्यांचे पैसे भेटतील असं मला तरी वाटतं.